गाड्या सुटल्या, गाड्या लक्ष द्या. निकाल पंच चव्वेचाळीस एवढा निकाल बघा यांचं ऑप्शन आलाय. पंचेचाळीस पोहतोय, पावसात धुळा उडतोय. गाड्या लक्ष द्या. गाडी क्रमांक पंचेचाळीस चा निकाल. गाडी क्रमांक पंचेचाळीस चा निकाल. तास क्रमांक सहा वरती धावली गाडी.
काय सांगतो?
सत्यरामा प्रसन्न दादा खरात काले या गाडीचा एक नंबरला डबल गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. वळवा सेहेचाळीस वळवा. सुंदर अशी गाडी आता लवड्यावर तोंडोलेकरांनी पळवली, त्यामुळे लवड्यावर साठी पाचशे रुपयाचं बक्षीस बक्षीस मालकांच्याकडूनच घ्यायचं आहे. वळवा सेहेचाळीस वळवा.